कधी पाहिलं?
नमस्कार, माझं नाव युवराज बनसगुळे. मी brushcutter यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये बघितलं होतं आणि आपल्याकडे ड्रॅगनची बाग आहे सध्या, अजून आंब्याची झाडं आहेत, केसर मँगो. त्याच्यासाठी बागेसाठी म्हणून आपल्याला हे सतत तणाचा म्हणजे कटिंग करण्यासाठी तण हे ब्रश कटरचा यूज करण्यासाठी आपण हे घेण्यासाठी इथं आलो इथं. आणि हे आता आपण खरेदी केलं आहे. याच्या पुढे याचे काही जे काही यूज रिव्ह्यू सगळे आपण वापर केल्यानंतर त्यांना सांगूया परत.
तर सरांनी स्वतः नाही सांगितलं की त्यांचं ते स्वतः PS आहेत आणि <laughs> ते PS आहेत आणि तिरुपतीला असतात आणि त्यांच्या मातोश्री पण त्यांच्याबरोबर आलेत. आणि आता आपण मातोश्रींकडून जाणून घेणार आहे की त्यांचं काय शेतीचं कोण करतं आणि ते स्वतः सर्व्हिसला असतात. मग थोडासा आपण परिचय त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. कुठून करून घेता आपण शेती?
लेबर मिळत नाही ते, म्हणून ह्याचा वापर करायचा.
अच्छा. बरं, आता तुमचा मुलगा PSI झालाय, बरोबर आहे? तरी पण शेतीची फार आवड आहे तुमच्या मुलांना.
हां, बरोबर आहे.
हा, मग तुम्हाला मुलं किती आहेत आता?
मुलगा एकच आहे.
एकच आहे.
एक मुलगी एक मुलगा.
हो, तरी पण शेती करत करत आणि तुमचा सपोर्ट भरपूर आहे मुलांना.
हां, <laughs> हाय हाय.
आहे ना? तर धन्यवाद. मातोश्रींनी सांगितलं त्यांचं मुलाला सपोर्ट पण करतात आणि ते दिसतंच आहे, ते PSI झालेत म्हणजे काय त्यांनी सपोर्ट केल्याशिवाय झाले नाहीत. तर सरांकडून आपण जाणून घेणार आहे, आपण कुठे कार्यरत आहात आपण आता?
मी सेंट्रल रिझर्व्ह पोलीसमध्ये आहे. आता सध्या माझी पोस्टिंग तिरुपतीला आहे. आणि हे आम्ही बागेचं काम चालू केल्यामुळं आता सतत लेबरचा प्रॉब्लेम खूप आहे. गवत तण काढणं लवकर वेळेवर होत नाही, त्यासाठी म्हणून हे आम्ही पर्याय म्हणून या मशीनचा वापर करण्याचं ठरवलं आहे. आणि याच्या पुढे जे काही म्हणजे मशीनच्याद्वारे जे काही करता येईल कमी लेबर चा वापर करून ते आपण करण्याचा प्रयत्न करूया शेतामध्ये. त्यासाठीच आपण ह्या ठिकाणी आलो, यांच्या शॉपला व्हिजिट केलं आणि यांचं बघितलं, यांची सर्व्हिस वगैरे हे पण रिस्पॉन्स पण ठीक आहे. आता आम्ही बघून हे झालं, आम्हाला ते कळालं. आतापर्यंत आम्ही फक्त यांना यूट्यूबवर बघितलं होतं, पण आता याच्या पुढे हे वापरून आपण पुढे जे काही याचे रिव्ह्यू होतील ते आपण त्यांना सांगूया, परत त्यांच्या चॅनलवर अपलोड करता येतील रिव्ह्यू.
तर आणि एक मला छोटासा प्रश्न सरांना विचारायचा आहे. सर, एक कसं आहे, तुम्ही एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. PSI झालेली व्यक्ती म्हणजे साधी व्यक्ती नसते. तर साधारणतः सर्व जनतेचा सगळा अभ्यास असतो आणि कुठल्याही गोष्टीचा पुरेपूर अभ्यास केलेला असतो, त्यानंतर ते PSI होतात. तर ते एक तुमच्याकडे एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून आम्ही एक तुम्हाला असा प्रश्न विचारतो की शेतकऱ्यांना आता आधुनिक काळाची मशिनरीची गरज कशी वाटते?
आता खरं तर शेती करणं म्हणजे खूप लेबर प्रॉब्लेममुळे शेतीचं थोडंसं प्रॉब्लेम चालू आहे. शेती एवढं कष्टदायी झालेलं आहे आणि ते कमी करण्यासाठी आता आपण मशीनचा वापर करणं गरजेचंच आहे, कारण प्रत्येक ठिकाणी लेबर भेटतील किंवा कामगारांचा प्रॉब्लेम सगळीकडेच असतो आणि एकाच वेळेस बरेच शेतीचे कामं असल्यामुळे लेबर सहजासहजी भेटत नाहीत. त्यासाठी आपण ह्या मशीनचा वापर करणं फायदेशीरच आहे शेतकऱ्यांसाठी आणि कमी वेळेमध्ये कमी कष्टही कमी होतील त्याच्यामुळे आपण याच्याकडे वळाले तर फायद्याचंच आहे शेतकऱ्यांसाठी.
आणि अजून एक छोटासा लास्ट क्वेश्चन, आणि बाहेरच्या देशामध्ये आता समजा बैल नाहीत पण शेती कशी केली जाते थोडंसं?
नाही, आता आपल्या भारतामध्ये बघितलं तर शेती अजूनही पारंपरिक पद्धतीने केली जातेच. बऱ्याच ठिकाणी खेडेगावामध्ये अजूनही पारंपरिक पद्धतीने चालू आहे. पण आता नवीन शेतकऱ्यांनी, नवीन जे काही पिढी आहे त्या लोकांनी मशीनचा वापर करायला सुरुवात केल्यामुळे शेतकऱ्यांचे कष्टही कमी होतात त्या निमित्ताने आणि लेबरचा प्रॉब्लेमही कमी जाणवतो मशीनचा वापर केल्यामुळे.
धन्यवाद साहेब, तुम्ही आम्हाला शेतकऱ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. आणि त्यांनी brushcutter मला वाटतं हे पूर्ण किट घेतलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही पाठीमागं व्हिडिओ पाहिला, त्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सरांनी पण हा व्हिडिओ पाहिला आणि ही ऑफर त्यांनी घेतलेली आहे की 14,000मध्ये मला वाटतं हे brushcutter असेल 50 cc Honda टाईपचं GT शक्तीचं. त्यानंतर हे चेनसॉ दिलेलं आहे आपण सरांना, ते सोयाबीन कटरचा हा ब्लेड पत्रा आणि जे सांगितल्याप्रमाणे सरांनी सगळं हे साहित्य आपल्याकडून परचेस केलेलं आहे. आणि त्याचबरोबर एक त्यांना दोरी बंडल, सॉरी दोरी बंडल तुम्हाला दिलं नाही, मी 2 मिनिटांमध्ये तुम्हाला देईन दाखवल्याप्रमाणे, तर दोरी बंडलही त्यांना दिलेलं आहे. तर हे टोटल किट आपण सरांना देत आहे आणि त्यांचं नंतरच्या वेळेस आपल्याकडे खरेदी करण्यासाठी येणार आहेत. मला वाटतं STP आणि इंजिन खरेदी करण्यासाठी येणार आहेत. तर तत्ता सरांना धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद सर.